म्हणून आपल्याला तारण्यासाठी देव गुरुच्या, सद्गुरूंच्या, श्रीगुरूंच्या, संतांच्या रूपाने येत असतो. तसंच साधू संतांच्या रूपाने म्हणजे सद्गुरू बाबांच्या रूपानं आपल्याला सांगण्यासाठी देव आलेला आहे. सद्गुरू बाबा त्या ठिकाणी पाथरी या गावामध्ये, कोणत्या पाथरी या गावामध्ये, किती सन 1835 परभणी जिल्ह्यामध्ये, आता पाथरी तालुका झालाय, या पाथरी तालुक्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये सद्गुरू बाबा त्या ठिकाणी प्रगट झाले. या असणाऱ्या बाबांचा सांभाळ एका मुस्लिम असणाऱ्या फकीर बाबांनी केला. अशा पद्धतीनं सद्गुरू बाबांचं संगोपन त्या असणाऱ्या घरी झालं. त्यानंतर पूर्ण असणारं जीवन बाबांचं किती होतं तर 83 वर्षाचं आयुष्य बाबांना प्राप्त झालं. किती? 83 वर्ष. त्या पूर्ण 83 वर्ष आयुष्यामधून बाबांनी 61 असणारे वर्ष शिर्डीमध्ये थांबले आणि बाकीचं जे आयुष्य होतं बाबांचं 12 वर्ष ते मात्र त्यांचे श्रीगुरु होते, सद्गुरू होते. त्या सद्गुरूंच्या असणाऱ्या सानिध्यामध्ये त्यांनी तपश्चर्यामध्ये आत्मज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी त्या ठिकाणी ते दिवस त्यांनी खर्च केले अशा असणाऱ्या पद्धतीनं. त्यानंतर साई सच्चरित्र नावाचा जो ग्रंथ आहे आपण ज्याचे श्रवण करत आहोत, या असणाऱ्या ग्रंथ निर्माण कोणी केला तर हा ग्रंथ हेमाड पंत नावाचे बाबांचेच भक्त होते, ज्यांचं नाव आहे रघुनाथ गोविंद दाभोळकर. काय? रघुनाथ गोविंद दाभोळकर यांनी हा असणारा ग्रंथ निर्माण केला, ज्याच्यामध्ये 53 अध्याय आहेत, 9308 ओव्या आहेत. असा ग्रंथ बाबा हयात होते त्यावेळेला बाबांची आज्ञा घेतली, बाबा मला तुमच्या ग्रंथा, तुमच्या असणाऱ्या दिव्य चरित्रावरती काय करायचंय तर लिखाण करायचंय, तुमची जीवन पूर्ण असणारी गाथा मला ग्रंथाच्या रूपानं लिहून काढायची. बाबा बाबा म्हणले माझ्यासारख्या सुकी ओली भाकर मागून खाणाऱ्या भिकाऱ्याचं चरित्र आणि माझ्या कुठं कथा असतात का रे? अशा पद्धतीने बाबांचे उद्गार आहेत. काय म्हटले? माझ्यासारख्या दारोदार जाऊन ओल्या सुक्या भाकरी मागून खाणाऱ्या भिकाऱ्याच्या कुठं चरित्र लीला असं कुठं असतं का कथा? त्यावेळेस डोळे भरून आले आणि बाबांच्या समोर पदर पसरला, हात जोडले, बाबा असं का हो म्हणता, का म्हणता असं? आओ या शिर्डी आणि आमच्यासाठी तुम्ही एक अनमोल असणारे रत्न आहात बाबा, असं बोलू नका. अशा पद्धतीनं विनवणी केली आणि बाबांपुढं त्या ठिकाणी आमच्यावरती कृपादृष्टी करा अशा असणाऱ्या पद्धतीनं याचना केली.
हे साई रहम नजर करना,
बच्चों का पालन करना,
साई रहम नजर करना, बच्चों का पालन करना.
साई रहम नजर करना, बच्चों का पालन करना, रहम नजर करना, बच्चों का पालन करना.
मैं अंधा हूँ बंदा आपका, मुझको चरण दिखलाना.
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 नजर करना, बच्चों का पालन करना, साई रहम नजर करना, बच्चों का पालन करना.
नजर करना, बाबा असं का म्हणतो? वास्तविक हे जे रघुनाथ दाभोळकर आहेत, ज्यांना बाबा हेमाड पंत असं म्हणतात, बाबांनीच दिलेलं नाव आहे त्यांना. काय नाव दिलं? हेमाड पंत. आता हेमाड पंत म्हणजे देवगिरी माहिती आहे आपण सर्वांना देवगिरी माहिती आहे ना? या देवगिरी असणाऱ्या किल्ल्यावरती राजवट होती, राजेशाही होती आणि त्या राजाच्या दरबारामध्ये अष्टप्रधान मंडळ होतं. अष्टप्रधान मंडळापैकी अतिशय तीक्ष्ण असणाऱ्या बुद्धीचे, वेळोवेळी संकट कालामध्ये रचना व्यूहरचना करून देणारे असे एक अष्टप्रधान मंडळातील एक, आणि त्यांचं नाव त्या ठिकाणी काय होतं तर हेमाडपंथ असं त्यांचं नाव होतं. मग या रघुनाथ दाभोळकरांना बाबांनी हेमाडपंत का म्हटलं असावं? झालं असं, एक दिवशीचा प्रसंग आहे. नानासाहेब चांदवलकर नावांचे बाबांचे भक्त आहेत. साई सच्चरित्र ग्रंथ तुम्ही वाचा, म्हणजे ही कथा तुम्हाला कळण्यासाठी अतिशय, म्हणजे वाचल्याच्या नंतर कळण्यासाठी सोपी जाते, किंवा मग याच्या अगोदर कथा ऐकलेली पाहिजे, किंवा तुम्ही सिरियल पाहिली असेल ना, हा सिरियलमध्ये बऱ्याच असणाऱ्या बाबांच्या पात्रांचा परिचय होतो. आता बायजामाई असतील, तात्या कोथे असतील, बायजामाई कोथे असतील, त्याच्यानंतर म्हाळसापती जे असतील, अशा अनेक पात्रांचा परिचय कधी होतो? वाचल्यानंतर किंवा सिरियलमध्ये पाहिल्याच्या नंतर, बरोबर? म्हणून आणि कळण्यासाठी सोपी जाते कथा. तर काकासाहेब दीक्षित आणि नानासाहेब चांदवलकर नावाचे बाबांचे शिष्य भक्त, आणि या दोन असणाऱ्या जणांचा आग्रह असायचा. कोणाला? रघुनाथ पंत दाभोळकरांना, हेमाडपंतांना. अगोदर हेमाडपंत नाव नव्हतंच. सांगायचे शिर्डीसाठी या, सद्गुरू बाबांच्या पायावरती नतमस्तक व्हा, कल्याण होईल तुमचं. परंतु त्यांच्या मनामध्ये मात्र वेगळंच होतं. काय होतं?
त्यांचं म्हणणं यांच्या असणाऱ्या मनामध्ये बसत नव्हतं. का बसत नव्हतं, कशा करता बसत नव्हतं, काय कारण असलं पाहिजे? याच्या मागे एक कारण होतं. त्यांचेच असणारे मित्र आहेत, मित्र कोणाचे? हे असणाऱ्या रघुनाथजी दाभोळकरांचे मित्र आहेत. या रामकृष्णारी बसा. पहा, ज्यांनी फक्त स्टेटसवरती पाहिलं महाराज आपल्या पैठण नगरीमध्ये येणार आहेत आणि इथपर्यंत या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. फक्त स्टेटसवरती पाहिलं की आपल्या पैठण नगरीमध्ये, आपल्या साई मंदिरामध्ये महाराज उपस्थित होणार आहेत. कथा श्रवणासाठी या ठिकाणी लगेच उपस्थित झालेले आहेत. बर.